कुरेशी समाजाने जनावरे खरेदी विक्री करण्याचा व्यवहार बंद केल्याचा परिणाम आज बाजारपेठेत दिसून आला आहे. शेतकरी वर्गा वर्गातून संतप्त प्रक्रिया उमटत आहेत. कुरेशी समाजाच्या वतीने महाराष्ट्रभर जनावरे खरेदी विक्री व्यवहार बंद केल्याने त्याचा परिणाम गंगाखेड बाजारपेठेवर आज दिसून आला आहे. गंगाखेड शहरात शनिवार बाजार खरेदी विक्री मार्केटवर याचा चांगलाच परिणाम दिसून आला आहे. जनावरांच्या खरेदी विक्रीवर अवलंबून असणाऱ्या काही शेतकऱ्यांना आता आत्महत्या करण्याची वेळ आली आहे का, असाही प्रश्न उपस्थित झाला आहे. वृद्ध झालेले गाय, बैल, म्हैस शनिवार बाजारात कोणी शेतकरी खरेदी करण्यास तयार नाही. काही शेतकरी वर्षानुवर्षे ही जनावरे पाळतात व अडीअडचणीला जवळच्या बाजारपेठमध्ये विक्रीसाठी आणतात, परंतु काही शेतकरी याची खरेदी करण्यास सध्या तरी तयार नसल्याने ती जनावरे कुरेशी समाज खरेदी करत असतो, परंतु हे मार्केट बंद असल्याने शेतकरी आता आर्थिक संकटाला सामोरे जात आहेत. आर्थिक अडचणी सापडल्या आहेत. मुलांचे शिक्षण, मुलांचा शैक्षणिक प्रवेश, पेरणीसाठी लागणारे उधारीवर जे बी बियाणे घेतले आहेत त्याची परतफेड कशी करावी असा प्रश्न सध्या तरी शेतकऱ्यांमध्ये उपस्थित झालेला आहे. गोवंश हत्या हा कायदा बंद करण्यात यावा या निर्णयाच्या विरोधात शासनाने ठोस अशी पावले उचलून शेतकऱ्याची जी वृद्ध जनावरे आहेत ती कशा प्रकारे खरेदी विक्री केली जाईल याचीही निर्णय घेण्याची गरज आज निर्माण झाली आहे. गंगाखेड शहरातील शनिवार बाजारावर या खरेदी विक्री बंदचा मोठ्या प्रमाणावर परिणाम झाला असून शेतकरी वर्गात मोठा संताप्त प्रतिक्रिया उमटत असून काही संतप्त शेतकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया बोलून दाखवल्या आहेत. पाहूया.
गोवंश हत्या बंदी आहे आणि गोवंश हत्या बंदी असल्यामुळे गंगाखेडसह महाराष्ट्रामध्ये गोवंश जे विकणारे आहेत त्याच्यावर परिणाम झालेला आहे.
हो.
खाटीक समाजाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी बंदची पुकारली की खरेदी विक्री व्यवहार बंद करणार आहे.
गो
त्याचा परिणाम कशा पद्धतीने गंगाखेड बाजारपेठेवर झाले, तुम्ही काय सांगू शकता?
गोवंशवर काही नाही, गाय नका घेऊ देऊ, गाय देऊ नका हे मान्य आहे. म्हैस आहे मायापाशी, म्हातारा बैल आहे, मी काय करू त्या बैलाला? मायापाशी आज आठ म्हशी इथं वांजाट, त्याला काय करू? खुरी समाजाला नाही देत मी, मान्य आहे. पण गोशाळेवाल्याने घ्यावं, शासनाने घ्यावं, मी देतो त्याला दोन हजारानं कमी, काय अडचण आहे?
इकायला जनावर आणायला लाव. आता सगळ्यांना जनावर बंद केली इकायची, हे जनावर हां घ्यायचे बंद केलेत. मग आम्ही शेतकऱ्यांना बैल कुणाला इकावे? घरी खुरपणाचे पैसे द्यायचे आहेत, खाताचे पैसे द्यायचे आहेत, आणि लेकराच्या शिक्षणाच्या अडचणी आहेत. हां, कशा करावं आम्ही? आता कोण म्हातारा बैल आज घरी म्हातारा कोण होऊ त्याला बैल? हां, तुम्ही गाय देऊ नका, गाईच्यावर बंदी घाला बेशक. हां, गाय बंद करा, गायवर अन्याय करवलं तर तुम्ही जेलमध्ये टाका त्याला, पण बैलाला म्हशीला जमल कसं?
हा जमल कसं? पण घ्यावं कुणं? हा हे नाही जर घेणार तर घेईल कोण त्याला? फुकट सोडून द्यावं लागतील आम्हाला जनावरी.
गोशाळा काय?
आणि गोशाळा कशाला काय? गोशाळा सरकारनं कशाला काढली आहे? फक्त डंगरे जनावरं मिळायला. कारण गोशाळा बाहेरले जनावर शेतकरी व्यापारी धरून काही गोशाळेत घालाय घातलीत का? नाही घातली.
गोशाळेवाले काय करलेत की जाणीवपूर्वक या ठिकाणी खाटीक समाजाला पकडण्यात,
हां, खाटीक समाजाला नाही, हार समाजाला गोशाळेची गाडी सांभाळायला आहे.
जे जे कोणी खरेदी विक्री करीत असेल त्याचा का हे टँकर धरून किंवा ऑटो धरून त्यांना पकडून पोलिसांच्या स्वाधीन करण्याचा प्रयत्न.
हां, काय करायचं साहेब? गोशाळावाले तीन बजरंग दलाचे चार पोर रस्त्याला उभा करालेत, गळ्यात दस्त्या टाकून ती बैल धरालेत, पोलीसवाल्याला फोन करालेत, पोलीसवाला आलाय, दोघं मिळून चालीत गोशाळाला घालायचं आणि वीस हजार रुपये खिशात घालालेत.
हा,
हे व्यापारी मरून चाला इकडं. हां, म्हणजे बैल सावरगाला तीन वर्ष झाला आहेत. आता बैल आहेत का? म्हणजे सहा बैल म्हणजे धरलेली आहेत.
तुम्ही पोलिसात गुन्हा दाखल केला
दाखल केला, पेशा केल्या, जे नाही त्याच्यासारखा निकाल दिला. म्हणजे बैल माझ्या नावाचे दाखले असून
म्हणजे हे जाणीवपूर्वक टार्गेट केलं जातं.
जाणीवपूर्वक ह्याचा व्यवसाय चाला. ही ही गोशाळा नाही, ही व्यापाऱ्याचे घर घालण्याची शाळा आहे. गोरगरिबांना लेकरं विकून घर चालवाव का? हां.
सांगा
दवणं पुरवून दोन हजार रुपये भाडं केलं आहे. आता इथं आणले तर बैल कुणीच विचार नाही. मी कसा संसार करावा आणि कसं पैसे लोक लोकांचे द्यावात. आता दिल्याशिवाय पर्याय नाही. आता त्यांना कुणी विचारणार ना त्या बैलाची कसं माणसानं भागवावं ते बघा आता.
कशामुळे कशामुळे विचारणार
नाही आता का पाऊस पाणी पड नाही, हे बंदी म्हणालेत, बंद बाजार बंद बाजार, ह्या व्यापाऱ्याला घेऊ देनात. कसे तरी हे व्यापारी घेत होते, ह्यांना बी घेऊ देनात. आता शेतकऱ्याचं काय आहे आता घ्यायला? म्हणून मी बैल आणले तर आता इकनात काय पर्याय करावा?
म्हणजे कुरेशी समाजानं बंद केल्याचा परिणाम जाणवायचे.
हां, जाणवायला आहे हे बंद क केल्यामुळं जाणवायला ना. आता व्यापारी ह्या अशी घेतात, खालीवरी करते, तर फक्त त्यांनी खाटकाला जनावर विकू नये म्हणून असं तरी करावं तर ती म्हणते व्यापाऱ्याला बी विकू नका, कुणालाच विकू नका, बाजाराच बंद म्हणते. कसं भागवा?
बाजार पण झाला, पण काय नाही इलाजी गोष्टी. आता पेरणी केलेली, पाऊस एक पडून झाले.
हो ना. हां, पाऊस पड नाही,
हा, आता शेत दुकानदाराचे पैसे द्यायचे, मग आपले व्यापाऱ्यांना जर पहिले नाही विकले घेतले आपले तर हे करावं लागेल ना.
कसे द्यावं आता?
हाऊस प- शाळेला आता ॲडमिशन घेतलेलं आहे पोरायला. हां, ॲडमिशनची फी, शाळा आता नेमक्या सुरू झालेल्या आहेत ना.
तुम्हाला आत्महत्या करण्याचं काय एवढं की असं आत्महत्या
ना आता पाऊस पडून झाला आहे. हां, शेत जनावर बैल इकडे काढले, इकडे शेतकरी द्यायचे, लोकांचे घ्यायचे द्यायचे, हे असतेच ना.
म्हणजे खरेदी विक्रीचा व्यवहार चालू झाला तर तुमचा आर्थिक सोर्स निर्माण होईल.
होतच होतच होते.
होतंय. हां, शेतकऱ्याचं जीवन तेच असतंय की हो.
बबन बबनराव विठ्ठलराव मुलगीर.
काय झालंय गंगा बाजारावर परिणाम झालाय का सध्या?
हां, बाजार आम्ही बैल कुठं विकावं आम्ही?
कशामुळे झालाय? कशामुळं?
हे काय कापा कापी करायचं म्हणजे धरायचं लोक, आम्ही विकायचे.
लोकांनी घेणे आहेत, आम्ही याच भरायत लोकांची.
शेतकरी घेणार का तुमचे?
शेतकरी कोणाला विकावं आता मला सांगा ना. बाजारच बंद केले आहेत आमचे, शेतकऱ्याला विकावं कुठं आम्ही कोण्या माणसाला?
आता काय मागणी आहे तुमची?
आम्ही म्हणतो की बाजार चालू करावं.
बाजार तर चालूच आहे हो.
कुठं बाजार बंद आहेत, गाड्या अडवायलेत ना, वाटणं धरायले तर कुस कसा माल आणावं? व्यापारी येणार बाजारला. हां, एक व्यापारी येणार बाजारात बैल धरायत मग.
म्हणजे कुरेशी समाजानं बंद पुकारल्यामुळे ह्या बाजारावर परिणाम झाला आहे.
हां, की बाजार सुरू करावा, आम्हाला माल विकावं लागतं, लोका देणं घेणं असतंय काही.
बाजार सुरू करण्या आता.
चालू करू. मी सुलतान कुरेशी, गंगाखेड बिरादरीचा सदर बोलतो. आज आम्ही बाजारमध्ये खरेदी विक्री बंद केली. घ्यायचं नाही, विकायचं नाही असं आम्ही ठरविलं. आम्हाला जे त्रास होतं आहे त्याच्यामुळे जे लोक जे माल धरायलेत, हाणायलेत, पैसे घ्यायलेत, हिसकाटून मोबाईल घ्यायलेत आणि विनाकारण त्रास द्यायलेत. सरकारनं ह्याच्यावर काहीतरी निर्णय घ्यावं आणि शेतकरीला बी त्रास व्हायले. जे बैलं आहेत बिगर कामाचे, ते बैलं काय करणार आहे शेतकरी? आम्हाला घेऊ देणार, विकू देणार, हे लोक जे त्रास द्यायलेत आम्हाला विनाकारण, ह्याच्याबद्दल आम्ही समदे समाजानं बंद केलं, खरेदी विक्री समद बंद केलं. आणि जवळ सरकार आम्हाला याचा निर्णय देत नाही तवर आम्ही असंच बेमुदत बंद ठेवणार आहेत. विक्री खरेदी काय करणार नाहीत, काय नाहीत.
परभणी जिल्ह्यामधला गाजलेला बाजार गंगाखेड शहराचा जे जनावराचा बाजार आहे, बाजारामध्ये जनावरं तर भरपूर आहे, परंतु खरेदी विक्रीवर जे कुरेशी बिरादरीनं जे मंच जे ऐलान जे पुकारलं, जे फक्त परभणी जिल्ह्यामध्ये नाही, टोटल महाराष्ट्रामध्ये हे जे आहे. आणि याचा जे परिणाम आहे ते सर्वात अगोदर जे आपले जे शेतकरी बांधव आहे त्यांच्यावर जे परिणाम पडायला आहे, ते त्यांचं म्हणणं काही असं आहे की बाबा आम्हाला जे दवाखान्याला पैसे लागायले किंवा आमच्या लेकरांना शा शाळेसाठी पैसे लागायले, आता हे देणार कोण, आम्हाला खताला पैसे लागणार आहे. तर याच्यावर ते सर्वात मोठा त्यांच्यावर जे आणि काही लोकांचं असं म्हणणं आहे की आम्हाला जीवाची बळी द्यायची आहे, तर याचा जबाबदार कोण राहणार आहे? जर एखाद्या शेतकरीनं त्याच्यावर संकट आलं आणि त्याचं जनावर जर नाही विकल्या गेल्या तर त्याचा जबाबदार राहणार कोण? तर त्याचा जबाबदार प्रशासन राहणार आहे. का की एकोणीसशे पासष्टमध्ये जे तर फक्त गोचा हत्या गोहत्या बंदी केलेली होती, त्यानंतर त्यांना वंश जोडलेला आहे आणि त्याच्यानंतर ते लाल आणि ते बंदी टाकली, हरकत नाही. मग जेव्हा काळा जेव्हा चालू होता तर काळ्याला सुद्धा त्यांना धरलेलं आहे. हां, तर आमची इतकीच मागणी आहे की बाबा हे कुरेशी बिरादरीकडून आणि माझ्या एक, एक मुस्लिम समाजाकडून व संपूर्ण शेतकरी बांधव जे व्यापारी वगैरे आहेत त्यांच्याकडून एक विनंती आहे की प्रशासनाने याच्यावर जे तर गंभीरतेनं निर्णय घेऊन एक तारखेच्या अगोदर याला निर्णय यांना न्याय देण्यासाठी त्यांना काम करावं, अन्यथा कुरेशी बिरादर शेतकरी सोबत आम्ही जे आता संपूर्ण खंबीरपणे उभे आहो आणि व जर यांना नाही केलं तर आम्ही जनावरांसोबत तहसील कार्यालयावर धडक मोर्चा नेणार आहे. इतकं बोलून मी माझे शब्द शब्द.